शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भूमाफिया व धार्मिक स्थळावरील अवैध कब्जा या विषयांवर चांगलीच चर्चा रंगत असताना होणाऱ्या गैरप्रकाराकडे जाणीवपूर्वक प्रशासन दुर्लक्ष करीत असताना स्पष्ट दिसत आहे. सविस्तर वृत्त असे की यवतमाळ शहराच्या मध्यवस्तीतील अतिशय पुरातन श्री केदारेश्वर महादेव मंदिर हे भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असून अतिशय महत्त्वाचे म्हणजे शहराच्या अगदी मध्यवस्तीत असल्यामुळं भक्तांना दर्शनासाठी लांब जाण्याची गरज पडत नाही. परंतु हे मध्यावस्थेत असल्यामुळं भूमाफियांचा त्यावर डोळा असून स्वतःला धर्माचे ठेकेदार म्हणून घेणाऱ्या राजकीय पार्टीच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या वरद हस्ताने श्री केदारेश्वर महादेव मंदिरासारख्या पवित्र स्थळांवर अवैधपणे कब्जा केला जात असून आठ पिढ्यापासून श्रद्धेने अवतरित महादेवाची सेवा करणाऱ्या पुजाऱ्यांच्या कुटुंबाला धमकावल्या जात आहे. एवढ्यावरच ते थांबलेले नसून पुजारी रुपाताई प्रमोद गिरी हिचेवर चक्क बंदूक रोखल्या गेली. याबाबत प्रशासनाकडे रीतसर तक्रार करून सुद्धा पवित्र धार्मिक स्थळावर असे कृत्य करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई केल्या जात नसून याउलट राजेश राव सारख्या गुंडाला पाठीशी घालून अडसर ठरत असलेल्या अन्यायग्रस्त कुटुंबाला मंदिर परिसरातून हाकलण्यासाठी राजेश राव याचा वापर केला जात आहे. पुरातन वास्तू नष्ट करणे, मनमानी कारभार, पूजनीय झाडांची कत्तल, मंदिरात मिळणाऱ्या दान रुपयांमध्ये अनेक गडबडी असे अनेक गैरप्रकार तिथे चालू असल्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाला पुराव्यानिशी रीतसर तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई आतापर्यंत केल्या गेलेली नाही. यवतमाळमध्ये भूमाफियाचे प्रस्थ दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्यावर त्यांची मजल धार्मिक स्थळांवर सुद्धा पोहोचलेली आहे. या भूमाफियांना राजकीय पाठबळ मिळाल्यामुळं कुठलीही कारवाईची भीती उरलेली नाही. परंतु हे कारण यवतमाळमध्ये धार्मिक दंगल घडण्यास कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे प्रशासनाने याकडे गंभीरपणे पाहण्याची गरज आहे.
गेल्या मागच्या आठ पिढ्यांपासून श्री केदारेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये गिरी परिवार हा एक पुजारी म्हणून कार्यरत आहे. तसंच आमचा परिवार मागच्या दहा वर्षापासून याची सेवा करतो आहे आणि पूर्ण गिरी परिवार जे आम्ही परंपरा चालवत आहे ते पूर्ण मागच्या आठ पिढ्यांपासून आहे. याच्यामध्ये विश्वस्त मंडळातील काही पदाधिकारी म्हणजे जसे राजेश राव यांच्याकडून काही अनुसूचित प्रकार घडण्याचा आमच्या नजरेमध्ये आला, जसं शिवलिंगाच्या पिंडीला काहीतरी छेडछाड करणे, रात्री बेरात्री कोणी साधू ढोंगी बाबा येऊन मंदिराच्या परिसरामध्ये काही खोदकाम करणे, हे आम्हाला आढळलं असता आम्ही यावर काही दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष करण्याचं कारण की काही बांधकाम चालू आहे त्या संदर्भात काही असेल, पण त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की ही आता आमची बदनामी करणार म्हणून आम्हाला जीवे घर खाली करून द्या आणि मंदिर सोडून द्यायची धमकी आली, नाही तर तुम्हाला आम्ही जीवे मारू. त्याचमध्ये एक कंप्लेंट आम्ही पोलीस आयुक्त अमरावती यांना पण दिली आहे. सदर प्रतिलिपी कॉपी आम्ही एस पी साहेब यवतमाळ यांना पण दिली होती. शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार साहेबांनी घ्यायला मनाई केली असता आम्ही त्यांना पोस्टाने पाठवली, त्यांना सुद्धा त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही. नंतर आम्ही मंदिरामध्ये माझी आई मंदिर धुत असताना राजेश राव यांनी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी ते तिच्यावर सरळ सरळ पिस्टल काढली आणि बोलले की माझी कंप्लेंट वापस घेण्यात आम्ही तुम्हाला जीवानी मारू. ती सुद्धा सदर कंप्लेंट आम्ही शहर पोलीस स्टेशनला टाकली आहे, त्यावर सुद्धा कोणती कारवाई झाली नाही आहे. याची प्रतिलिपी आम्ही माननीय श्री पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना पण दिली होती.
आणि त्यामध्ये की यांना मग बंदूक बाळगण्याची काय गरज आहे बा, मग हे गावगुंड यवतमाळातले मंदिरामध्ये बंदूक का घेऊन येतात? विश्वस्त मंडळातील पदकारी पद पदाधिकारी असल्यामुळे त्यांना असं का करायला काही जमतं का? आम्हाला न्याय पाहिजे, यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो आहे. पत्रकार परिषद घ्यायचं कारण हेच आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
maharashtra T V twenty फोरसाठी अक्रम दिवान, यवतमाळ.